नमस्कार श्रोते हो, कथारंगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. चला तर सुरू करूया भाग 10. भाग 10, महायुद्धाचा शेवट. मेजर करण आणि त्याच्या सैन्याने छाया आणि अनघाला पूर्णपणे घेरले होते. त्यांच्याकडे बंदुका होत्या, पण अनघाकडे सत्य आणि छायाकडे जगाला वाचवण्याची शक्ती होती. मेजर करणने पुढे येऊन आदेश दिला, यांना पकडा. पण त्याच क्षणी अनघाने एक धाडसी पाऊल उचलले. तिने एका क्षणात आपल्या टॅबलेटमधील सर्व डेटा आणि एजन्सीच्या गोपनीय फाईल सार्वजनिक केल्या. शहरातील प्रत्येक वृत्तवाहिनीवर, प्रत्येक टीव्ही स्क्रीनवर शून्य कक्षाने केलेल्या विश्वासघाताचे पुरावे दिसू लागले. एजन्सीने शहरात रोग पसरवल्याचा आणि छाया हा रोगाचा उपाय असल्याचा पुरावा पाहून लोक संतप्त झाले. मेजर करणच्या चेहऱ्यावरील क्रूर हास्य नाहीसे झाले. लोक रस्त्यावर उतरले आणि त्याने एजन्सीच्या विरोधात निदर्शने सुरू केली. लोक एकत्र येऊन त्यांच्याविरुद्ध उभे राहिल्याचे पाहून मेजर करण आणि त्याचे सैन्य मागे हटण्यास भाग पडले. एजन्सीचा डाव त्यांच्याच हातातून निसटला होता. अनघाने त्वरित तिच्या प्रयोगशाळेतील ऊर्जास्रोतांना छायाशी जोडले. जसे जसे छाया ऊर्जा शोषून घेत होता, तसे तसे त्याच्या शरीरातील निळा प्रकाश अधिक तीव्र होत होता. एका क्षणात एका मोठ्या स्फोटाने तो प्रकाश शहराच्या आकाशात पसरला. तो स्फोट विध्वंसक नव्हता, तो जीवन देणारा होता. छायाने आपल्या शरीरातील अँटीबॉडीज एका अदृश्य ढगाच्या रूपात शहराच्या वातावरणात पसरवल्या. त्याच क्षणी शहरातील रुग्णांमध्ये एक चमत्कार घडला. रुग्ण लवकर बरे होऊ लागले. त्यांचे शरीर पुन्हा सामान्य स्थितीत येऊ लागले. छायाने एका क्षणात त्या भयानक रोगाचा अंत केला होता. त्याचे मिशन पूर्ण झाले होते. छाया पुन्हा अनघासमोर आला. त्याचे शरीर आता दुर्बळ झाले होते. तुम्ही निसर्गासोबत खेळायला सुरुवात केली तेव्हा निसर्गाने मला तुमच्या मदतीसाठी पाठवले, पण आता माझे काम पूर्ण झाले आहे, तो म्हणाला. आता कुठे जाणार? अनघाने डोळ्यात पाणी आणून विचारले. छायाने एक हलके स्मितहास्य दिले. माझी जागा इथे नाही. मानवजातीने आता एका मोठ्या संकटापासून धडा शिकला आहे. आता त्यांना स्वतःची काळजी घेता येईल. असे बोलून छाया एका निळ्या प्रकाशात विरघळून गेला. त्याच्या जागी फक्त एक छोटासा निळा दगड उरला, जो त्याच्या अस्तित्वाचे प्रतीक होता.
अशा प्रकारे शून्यकक्ष निळसरजीव या कथेचा प्रवास इथेच संपतो. तुमच्या प्रेमामुळेच आम्ही ही कथा पूर्ण करू शकलो. त्याबद्दल मनापासून धन्यवाद.